<clears throat> नमस्कार. गिधाड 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 नावाचा एक पक्षी आता विरळ होत चालला आहे. तो मेलेल्या जनावराचे लचके तोडून खात असत. आता नवीन युगामध्ये जनावराची संख्या कमी झाली आणि मेलेल्या जनावराला उघड्यावर टाकण्याची संख्या कमी झाली, त्यामुळं गिधाडांची संख्या आपोआप कमी झाली. आता ह्या गिधाडाचा विषय का घेतला? कारण आता मला तुकाराम डफळ यांचा फोन आला. त्यांनी सांगितलं की काही फोन येतात की सैनिक समाज पार्टीचे किती उमेदवार उभे आहेत, किती लढतात, कोण तिकीट किती दिले वगैरे. तर मी तुकाराम डफळला त्या मार्फत त्यांना कळवलं की RSSची स्थापना 1925ला झाली आणि त्यांचा पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीच्या रूपाने पंतप्रधान पदावर बसण्यासाठी थेट 1995 साल उजाडलं. म्हणजे 25 वजा 95 वजा 25 म्हणजे जवळजवळ 70 वर्ष लागली. त्याचप्रमाणे भारताची स्वातंत्र्य लढाई ही 1857ला सुरू झाली. मंगल पांडे नावाच्या शिपायाने इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली आणि त्याची फलश्रुती 1947ला झाली, 90 वर्षांनी. हा सैनिक समाज party is a not common party, it is a ideology, it is a thoughtful विचारधारा आहे. ह्या सैनिक समाज पार्टीला उमेदवार उभे करायचा, तिकीट द्यायचं आणि मग बिनविरोध निवडून आणायचा. आता बिनविरोध ह्या विषयावर सगळा महाराष्ट्र पिंजून निघाला आहे. मी आत्ता सकाळी काही क्लिपा ऐकल्या. बिनविरोध आणण्यासाठी ह्या सत्ताधारी लोकांनी काय काय हतकंडे वापरले, किती लोकांवर दहशत निर्माण केली, किती लोकांना जेरीस आणलं. आणि मुंबईची आत्ता क्लिप ऐकली मी त्या कुलाबा एरियामधली. आता अशा लोकांना, अशा गिधाडांना संपवायचं काम सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीने हाती घेतलेलं आहे. केवळ निवडणुका अमकं तमकं करायचं नाही, हे राजकारण स्वच्छ करायचं आहे, समूळ स्वच्छ करायचं आहे, जनलोकतंत्र आणायचं आहे, जनतेचं सरकार आणायचं आहे, जनतेसाठी चालवणारा आणायचं आहे. आणि ही एक अशी एक अविरत सेवा चालू आहे, अविरत समाजकार्य चालू आहे, नोशन क्लिअर करायचं काम चालू आहे, धैर्यवान नागरिकाचं संघटन आहे, शूरवीरांचं संघटन आहे. कारण ह्या ज्या बिनविरोधवाल्यांचा टेस्ट आम्ही विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्येच घेतली. कारण हे जरी एखाद्या अपक्ष उमेदवारावर दबाव आणत असतील, त्याला किडनॅप करत असतील, त्याच्यावर दहशत निर्माण करत असतील, त्यावेळेला त्याला पोलिसही मदत करत नाहीत, प्रशासन मदत करत नाही, तो एकटा हतबल होतो. परंतु सैनिक समाज पार्टीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे राहणाऱ्या उमेदवाराला मात्र कोणत्याही भुरट्या गिधाडांची हिंमत झाली नाही. ह्या गिधाडांची हिंमत मेलेल्या जनावरावर होत असते, शूरवीरावर होत नसते. सैनिक समाज पार्टीचे शूरवीर आहेत. आम्ही अनेक रोज व्हिडिओ आणि लेख प्रसारित करतो. Nobody has courage to challenge the Sainik Samaj Party. ह्या नावातच शूरपणा आहे. ह्या नावानेच सैनिक समाज पार्टी उदयाला आलेली आहे आणि सैनिक समाज पार्टी या गिधाडांना वन्स फॉर ऑल हटवणार आहे. एक दोन निवडून आणून हटवायची गरज नाही, कारण आमची ही सैनिक समाज पार्टीची स्थापनाच 2011ला झालेली आहे आणि ह्या वातावरण असं काही निर्माण झालं आहे की महाराष्ट्रातील नव्हे, देशभरातील शूरवीर समाजसेवक, समाज सुधारक आणि माजी सैनिक एकत्र आले आहेत. ह्या कॉम्बिनेशनमुळे सैनिक समाज पार्टीचं वातावरण एवढं पॉझिटिव्ह झालं आहे की कोणत्याही भुरट्या नेत्याची, भुरट्या नेत्याच्या बगलबच्च्याची, गुंड प्रवृत्तीच्या लोकांची, गिधाडांच्या प्रवृत्तीच्या लोकांची सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला फोन करायची हिंमत झाली नाही, हटकण्याची हिंमत झाली नाही. कारण यांना माहीत आहे की सैनिक शब्दातच सर्व काही आलं. सैनिक शब्दात धैर्य आलं, करेज आलं, हिंमत आली आणि सैनिकांनी ह्या देशाचे दुश्मन जे असणारे पाकिस्तानीने चीनसारख्यांना तोंड दिलेलं आहे. तुम्ही तर मामूली आहात, क्षुल्लक आहात, भुरटे आहात, गिधडं आहात. तुम्हाला तोंड देण्यासाठी सैनिक समाज पार्टीकडे भरपूर हत्यार आहेत आणि त्यामुळे जरी स्वयंभू निर्माण झालेली ही पार्टी आहे आणि समाजाच्या पसंतीला उतरलेली विचारधारा आहे. समाज या सैनिक समाज पार्टीच्या प्रचाराला, वादळाला, झंझावाताला साथ देत चालला आहे. म्हणून समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.